हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. कशात सगळे? मस्त मजेत ना? मी पण मस्त मजेत आहे. तर सकाळचे वाजलेले आहेत दहा आणि मी करते साबुदाण्याची खिचडी. रुद्रला सुट्टी आहे शनिवार, तर मग त्याला पाहिजे होती साबुदाण्याची खिचडी, म्हणून म्हटलं आता बनवून ठेवते लवकर. म्हणजे त्याने नाश्ता झालेला आहे त्याचा, पण मी बनवते का लवकर, तर त्याचं कारण सांगते. रुद्राला न्यायचं आहे दवाखान्यात, कारण रुद्रचा दात पडून जवळजवळ सहा महिने झाले, पण दात काय येतच नाही आहे. सगळ्यात पहिला दात तो पडलेला होता आणि दात काय तो येईनच झालाय. म्हटलं किती दिवस आता वाट बघणार. मग डॉक्टरांना परवा दाखवून आलो, तर त्यांनी एक्सरे वगैरे काढून बघितला दाताचा, तर त्याच्यामध्ये सांगितलं की डॉक्टरांनी दात आहे त्याला, आलाय आतमध्ये आहे, पण तो येतोय त्याला, पण तो मासाचं लेअर एवढं कठीण झालंय ना, त्याच्यामधून त्याला बाहेरच पडता येत नाही. त्या दाताच्या द दोन्ही बाजूला आहेत ते दात, ते दुधाचे आहेत, त्यामुळे प्रॉब्लेम येईल आणि परत आजूबाजूचे दात पण येणार आहे त्याच्या वाकडे तिकडे येतील, हा प्रॉब्लेम होईल म्हणाले. त्यामुळे आपण लवकरच आपलं काढून ते मांस घेऊया लेसरनी आणि मग येईल दात म्हणाले. मग आता त्याला काय एवढं जास्त सांगितलेलं नाही आहे, असं काय एवढं मेजर नाही आहे, फक्त वरचा एक लेअर काढून घेणार म्हणाले लेसरनी, एक अर्ध्या तासात होऊन जाईल म्हणाले. मग बघू आता काय होतं. त्याचा आता नाश्ता झाला, अभ्यास वगैरे झाला, खाली खेळायला गेलाय. साडे अकरा वाजता आपल्याला फोन येईल, फोन आला डॉक्टरांचा की मग आपण जायचं. मग तो पण मी व्हिडिओ घेईन, बघू मग काय होतं ते. थोडंसं वाईट वाटतं, पण आता काय करणार, ऑप्शन नाही. काय काय निघाले आता. पहिलं आमचे दात आले काय आणि गेले काय, आई वडील आमचे बघत पण नव्हते. दात आला का आणि गेला का आणि पडला कधी आणि काय. आता आपल्याला लक्ष द्यायला लागतं ना, तर खूप काळ बदललेला आहे. त्या डॉक्टरांनी तर आम्हाला एक जणाचा अशी हिस्ट्री दाखवली लॅपटॉपवर. छत्तीस वर्षाचा आहे तो एक, आणि <clears throat> छत्तीस वर्षाच्या माणसाच्या अजून त्या दुधाचे दात पडलेले नाहीत. मग बघा काय काय ऐकायला मिळतं आणि काय नाही. मग ते दुधाच्या दातामुळे त्याला दुसऱ्या दातांना त्रास व्हायला लागला, त्यामुळे आता तो दुधाचा दात काढण्यासाठी डॉक्टरांकडे आलेला होता. काय काय येईल आणि काय काय नाही बघा. आणि बऱ्याच मुलांचे असे प्रॉब्लेम आहेत म्हणाले. आता आता नाही, पहिल्यापासूनच आहे म्हटले. आता पहिल्याचे पॅरेंट्स कसे एवढे हे नव्हते, तेवढ्या सोयी पण नव्हत्या, म्हणून प्रॉब्लेम होता. आता कसे पॅरेंट्स लोक लगेच जागरूक असतात, आला की नाही, आणि डॉक्टर पण अवेलेबल असतात लगेच, सगळ्या प्रॉब्लेमवर सोल्युशन आहे, त्यामुळे आता घेतात करून. आता पहिलं एवढं कुठं कोण काय करत होतं. जाऊ दे म्हटलं, आता जाऊ दे. आता आपल्याला कॉल आला की जायचा, खिचडी बनवून ठेवते. मग जर कॉल आला की त्याच्या आधी थोडंफार त्याला खायला घालायचं आणि जायचं.
तर साबुदाणा रात्रीच भिजत घातलेला होता आणि इकडे मिरच्या चिरून ठेवलेल्या आहेत. लाल मिरच्या वाटून टाकून पण मला जाम आवडती खिचडी, पण म्हटलं ह्याला खूप तिखट लागल. आणि सकाळी मसाले भात बनवलेला टिफिनला, त्यांना मसाले भात दिला, कारण माझी पण तब्येत बरी नाही, सर्दी खोकला झालाय मला पण, त्यामुळे उठावंसंच इच्छा नव्हती, त्यामुळे आज भातच दिला त्यांना फक्त. आणि मग नाश्त्याला रुद्राने खाल्लाय भात आणि मग आता जाताना खिचडी खाऊन जाईल.
मी नाही करून घेणार बाया, मी त्याला आधीच सांग, मी नाही करून घेणार, काय झालं तर तुझ्यावर येईल.
मग दात नको यायला तुला, इकडे बघून सांग
ते आपल्या हेनरे डॉक्टरला सांग.
बरं, इकडे बघून सांग मला काय झाले.
मला नाही करायचंय.
पण काय होईल म्हणलास तू, तिथं काय भूल देणार आहेत ना तुला?
हम्म, काय नाही, असं विसाला झाल्यावर काय करणार आहे?
कशाला नसायला काय होतं?
पूर्ण असं वरती घेतल्या
काय नाही होत, तसं कसं होईल बरं?
काय?
डॉक्टर आहेत ते, शिकलेले आहेत, त्यांना कळतं.
हा शिकलेलं आहे, मी काय शिकलेलं नाही.
मग
आता करतोय की, आता करतोय की करतोय मग
तू तुझं डॉक्टर झालंय, डॉक्टर झालाय का तू? हम्म. कशी काय नस तुटेल तुझी तिथली?
तुटल.
हम्म. नस तुटल्या काय होते मग? नस तुटल्या
नवीन बसवा येणार आहे.
येते डॉक्टरांना
हा तिथं कुठं आहे नस?
असती ती, बरोबर सा सांगते ती.
हा
नस तुटल्यावर काय होतंय मग?
मला भ्या वाटत्या. त्या दिवशी ते आपण एक्सरे काढायला ते हातात घेतलं ना, ते असं करायचं, तेव्हा मला भ्याच वाटले.
अरे हम्म. होय, नाही काय होत, तू सद्गुरूंचं बाळ आहेस ना तू.
मग त्यांना सांग बाया, मला हे बेहोश पडायला
हम्म. बेहोश पडाय.
नाही, मेलेल्या माणसांना
हम्म. इथं असं भूल देणार तुला त्या जागेला,
काय करतात तिथं मग?
तिथं असं का औषध लावणार, मग तुला काहीच नाही कळणार काय करतायत ते.
आणि मी काय कर
तू झोपून राहणार.
हा
हम्म, काहीच नाही होत.
तू खोट तू खोटं बोलते.
बरं आवर, चल अभ्यास कर. कसं काय खोटं बोलीन आता सांग बरं.
तेव्हा ती होती एप्रिल महिन्यात, तेव्हा आपण तिथं गेलेलो. गायकवाड डॉक्टर सांगितलं, दीदी बोलली की तुला इंजेक्शन देणार, मी तुला विचारलं तर तू पण बोललेली नाही देणार, मग दिलं
हम्म. कुठं दिलं इंजेक्शन तेव्हा?
दिलेलं की.
कुठं
किती खोटं बोलतेस.
कुठं दिलं इंजेक्शन?
इथं आणि इथं दिलं नव्हतं का?
काय काय आठवतच नाही बाबा मला तर आता.
ब्लडी करा. हा तू ह्याच्यात खोटं बोलणारच की, मला माहिती आहे, का आठवत नाही तुला.
हम्म, बरं ठीक, बरं चल अभ्यास करून घे.
हे बघ इथं.
अजून आहे थोडं इथं मधी.
होय, एवढे दिवस राहतोय.
तुला काय माहित?
चला अभ्यास करून घ्या. प्रॉपर आपला बटाटा असा छान शिजलेला आहे. असं उलटणने बघितलं मी चेक करून, मस्त शिजलाय. आता त्याच्यामध्ये मी मिरच्या मगाशीच टाकल्या. आता साबुदाणा टाकून घेते. साबुदाणा, शेंगदाण्याचं कूट आणि मीठ. तुम्ही पण अशीच बनवत असाल ना. जरासा आवाज कमी येतोय माझा, दणदणीत आवाज आज कमी झालेला आहे कारण बरंच नाही वाटत आहे. आता त्याच्यामध्ये साबुदाणा, मीठ आणि हे टाकते शेंगदाण्याचं कूट. मीठ टाकलेलं आहे, शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. आता छान अशी खिचडी परतून घ्यायची. कोणाकोणाला खिचडी आवडते सांगा बरं साबुदाण्याची. ऑल टाईम फेवरेट माझी तर <coughs> आहे. असं आहे बघा, सर्दी खूप <coughs> जाम झालेलं आहे मला पण. आता मस्त अशी चांगली भाजून घ्यायची. आणि लोखंडी कढईत चांगली होती बघा साबुदाण्याची खिचडी. आणि आपल्याला लोखंडी कढईत केलेलं चांगलं पण असतंय ना, त्यामुळे लोखंडी कढईतच करत जावा. हे आता एका हातानं धरायचं आणि एका हातानं हलवायचं म्हणल्यावर कढई निघाले पार गॅसच्या बाहेर बघा. जाऊ दे, आता ठेवते मोबाईल आणि छान भाजली की मगच तुम्हाला आता दाखवते मी. भांडी बिंडी पण <clears throat> साफ करून घेतले मी. इकडे खिचडी परतत परततच म्हणलं ते पण काम होऊन जाईल. तर खिचडी परतताना अशी लाल थोडीशी दिसायला लागली की मला आठवलं की माझ्या लहानपणी ना आमच्या बाजूला एका कोळीण मावशी म्हणून असायच्या. त्या मावशी त्या म्हणजे त्यांना मूल बाळ वगैरे काही नव्हतं, एकट्याच होत्या. नवरा वारलेला होता आणि वयस्कर होत्या. म्हणजे आम्ही लहान होतो तेव्हा बऱ्यापैकी त्यांचं वय झालेलंच होतं. <clears throat> तर आठवी नववी दहावीत असेल तेव्हा ना आम्ही रोज दर शनिवार असायचा त्यांचा उपवास असायचा आणि सगळं त्यांचं चुलीवर असणार बरं का, सगळं जेवण चुलीवर असायचं. आणि आपल्या ऊस असतो ना, ऊसाच्या त्या पासट्या निघालेल्या असतात बघा पोकळ पोकळ, त्याच्यावर जेवण करणार बरं का, लाकूड बिकूड काय नाही, त्याच्यावर नुसतं जेवण एकटीचं बनवणार. आणि खिचडी तर एवढे भारी बनवायची ना त्या आजी, एक नंबर खिचडी एवढी भारी. आणि एक प्रकारचा ना त्या खिचडीला त्या चुलीवरच्या धुराचा स्मेल यायचा, त्यामुळं एवढं भारी तिचं सगळं जेवण लागायचं ना त्या मावशीचं, एक नंबर खिचडी साठी मंगेशची म्हणजे माझा धाकटा भाऊ, त्याची आणि माझी लय भांडणं व्हायची खिचडीसाठी. मग आम्ही काय करतो, आमचं दुकान, मग आमच्याच दुकानात साबुदाणा न्यायला यायची ना. मग मंगेश काय करणार माहीत आहे का, तिनं पाव किलो साबुदाणा मागितला की आम्ही अर्धा किलो देणार. मग अर्धा किलो दिला की पाव किलो ती ती तिला ठेवायची, म्हणजे पाव किलो सगळा करत नव्हती ती तिच्यासाठी, पाव किलो कशाला लागतं एवढा तिला, त्यातलं थोडासा का ठेवायची आणि आमच्यासाठी पाव किलो म्हणून बनवायची. मग अशी खिचडी बनवली ना ती अर्धीला वरती म्हणजे थोडासाच एखादाच घास ती तिला ठेवणार आणि आम्हाला बाकी सगळी खिचडी देणार ती.
एवढी खिचडीची टेस्ट लागायची ना, लय भारी लागायची. आमची भांडणं ती खिचडी खायला मंगेची आणि माझी असायची नेहमी, मला अजून <laughs> आठवतंय. पण कसं असतं त्या ह्याच्यामध्ये एक प्रेम, आपुलकी, जिव्हाळा त्या खिचडीमध्ये उतरलेला असतो, त्यामुळे इतकं भारी लागायचं ना. आणि चुलीवरचं हो, त्यामुळे एक नंबरच लागायचं. आणि पावट्याचं मस्तपैकी अशी पातळ आमटी असणार, एकदम पातळ बरं का, पण चव काय लागायची माहिती आहे का, एक नंबर. आम्ही खायचो भाकरी बिकरी कडक असे एकदम जाडच बनवणार, पातळ बितळ नाही, जाड असणार भाकरी, पण च- चुलीवरची असल्यामुळे कडक एकदम भाकरी व्हायची, लय भारी लागायची. तिच्या भाकरी पण आम्ही खायचो, मस्त मजा यायची. तेव्हाचे दिवसच लय वेगळे हो. चुलीवरचं खाण्याचं म्हणजे खरंच खूप वेगळे ते दिवस. आता आपण शहरामध्ये काय चूल मांडू शकतोय का कुठं? चुलीवरचं खाण्यासाठी आता हॉटेल शोधायला लागते ते असेल चुलीवरचं जेवण म्हणून. अशी परिस्थिती झाली आता माणसाची. काय ह्या चुलीवरचं जेवण होतं तोपर्यंत काय रोग नव्हतं माणसाला, काय नव्हतं. आता सगळं गॅसवरचं आलं. गॅस तर काय चांगला आहे का, पण आता काय ऑप्शन नाही बघा, आता काय करणार आपण. चुली मांडू शकतोय का शहरात? आता बोलत बोलत माझी खिचडी मस्त परतली बघा, कशी छान दिसते ना. तुम्ही पण अशीच बनवता का? प्रत्येकाची अशीच असते म्हणा. कोण बटाटा किसून टाकतं, कोण मिरची वाटून टाकतं, कोण मिरची पावडर टाकतं, कोणाला कसं आवडेल तसं. मी तर प्रत्येक वेळेला वेगळी वेगळी बनवत असते, एकाच टाईपची नाही बनवत. या खायला खिचडी सगळेजण. छान दिसते की नाही खिचडी सांगा बरं कमेंट करून नक्की. झाली आता खिचडी परतून झाली, त्यामुळं आता लोखंडी कढईमध्ये कधी खाईपर्यंत जास्तच काळी पडेल म्हणून काढून ठेवली ॲक्च्युली. तर मस्तपैकी अशी गरम गरम खायलाच बरी वाटते, पण आता ऑप्शन नाही, कारण जायचं आहे आणि कधी पण फोन आला की लगेच निघावं लागेल, म्हणून खिचडी बनवून ठेवली. आता तो बटाटा शिजूपर्यंत वेळ लागायचा म्हणून खिचडी म्हटलं करून ठेवावं. आला फोन का त्याला खायला घालून निघता येईल. आणि म्हटलं कढईमध्ये काळी पडेल म्हणून ह्याच्यात काढून ठेवली मी. या खायला.
मला वाटतं.
अरे नाही भ्यायचं, तू स्ट्रॉंग बॉय आहे का नाही? चला आता दवाखान्यातून आपल्याला फोन आलेला आहे या म्हणून. कामोठ्यावरून, कामोठ्याला पण त्यांचं एक क्लिनिक आहे, मग तिकडून जाऊन आलेत आणि येत आहेत सर. तर त्याला खायला घालून घेऊन या म्हणाले. तर खाल्लेलं आहे चिमणीने माझ्या पोटभर.
मला भीती वाटतं.
कशाची भीती वाटणार?
काय पण करतात दुखत.
नाही दुखत बाळा, सद्गुरूंचं बाळा काय. सद्गुरूंना सांगितलेस ना तू आता? सांगितले की नाही? मग सद्गुरूंवर विश्वास नाहीये मग चला,
सद्गुरूंवर कोण नाही विश्वास ठेव.
सगळेच ठेवतात ना. चला मग आता चला जाऊन बघून येते आता काय होतंय आणि काय नाही बघू. बाळाला माझ्या छान छान मग दात आला पाहिजे ना, आला पाहिजे की नाही दात? दात आला पाहिजे की नाही? दात आला पाहिजे की नाही?
एक तर संध्याकाळ.
चला निघूया.
हम्म.
मम्मी आलेलो आहे, पण आता माझ्याकडे का ते असं सगळं मला करणार आहेत.
हम्म दाखव कसं करणार आहेत असं?
हे बघ, असं फोटो दिले ते.
असं करणार आहे तुला?
हा काय वाटते, आता माझ्याकडे काय ऑप्शन नाही.
कशाला करतात ते? हं.
मी पोचलेला इथं. आता माझ्याकडे काय ऑप्शन नाही. मी मेलो आता. ना वाटते ग. हा
घाबरायचं नाही रे.
हे बघ, हे असं करणार मला.
नाही रे, तर इथं औषध लावणार.
मग औषध काय बोलते ही येडे?
मग
नुसतं औषध. मग यात त्याला किती टाइम जातो?
दहा मिनटं.
हा, दहा पंचवीस मिनिटं तू बोलणार.
आम्ही बोलतच असताना आतून मग आवाज दिला मॅडमनी त्या आणि हा फॉर्म भरून द्यायला सांगितलेला होता. रुद्रचा सगळा फॉर्म भरून दिला मी, माहिती वगैरे.
काय
आता मला घ्यायलाच लागेल हे लिहिलंय तर.
रुद्रचं नुसतं चाललेलं, मला भीती वाटते भीती वाटते. मग शिवाजी महाराजांच्या पाया पडतो, इकडं बघ तिकडं बघ, नुसतं त्याचा गोंधळ चालू होतो.
तर माझ्याकडे रेवा नाही तर जान्हवी असते ना, तर मग तुम्ही काय करायला असतं
रेवान जान्हवी तुला कसे ताकीद देतील?
जरा मग त्यांचं पण करायला लागलं असतं तर ते कसे झोपतायत ते.
हं.
काहीतरी करते. आधीच
हे नीट हो. हे वेळ आहे का रुद्र खाली कुठं काय? मोबाईल नाही घ्यायचं.
फायनली रुद्रला आतमध्ये घेतलेलं होतं. डॉक्टर एवढे छान होते ना, रुद्रला बोलण्यामध्ये बिझी ठेवून ठेवून ना खूप छान त्याने हँडल केलं होतं. मुलांना खूप मस्त हँडल करतात, एक नंबर डॉक्टर आहे आणि कधी झालं त्याला समजलंच नाही, मस्त केलं.
बाळाला इथं कापूस लावलेला आहे. बरोबर तीन वाजले बघा घरी यायला, दोन वाजले दोन. आता अडीच वाजून गेलेले आहेत. बाळाला भूक लागली, पण एक तास नाही खायला द्यायचं आणि एक तास त्याचं तोंड पण नाही खोलायचं. कापूस लावून ठेवलेला आहे, भूल दिलेली आहे ना तिथं, त्यामुळं कापूस लगेच काढायचा नाही म्हणून सांगितलं आहे. मग एक तासानंतर काढा तास झालं, दहा मिनटं राहिले एक तास व्हायला. बाळा आता कंटाळून गेले. आता कापूस काढायचा आणि आईस्क्रीम पहिल्यांदा द्यायचं आहे खायला. आईस्क्रीम खाल्ल्यानंतर आईस्क्रीम पडल्या बघा खुश. <laughs> आईस्क्रीम खाल्लं की मग परत औषधं द्यायची आहेत.
मग आराम करल हाय की नाही? मग जेवायचं हो, राहू दे की जेवायचं आज. चला इकडे इकडं. हां काय क्लासला? पाच वाजता क्लास आहे. चला, कसं वाटतंय कापूस काढल्या? हं एक तास एक शब्द बोलला नाही बाळ. हळू चमच्यानं लई करू नको, साईडनं हं चमचा तिथे लावू नको, तिकडं लावू नको. हं बघू दाखव. ई करा असं. आता दात दिसायला लागला जरा जरा. ती वरचं मांस काढून टाकलं सगळं, मांस दिसायला. साईडनं खा, हं ह्या साईडनं खा की. हां तिथं लागून देऊ नको.
लागते तर काय करू, थोडं लागणारच ना.
मग बोटाने खा सरळ आपलं. नको चमचा लागल बाबा. मी चारू का तुला? मी चारते,
नको बाय, तुला पटापटा चाल.
थांब मी चारते. सहा वाजलेले आहेत. आराम केला जरा दुपारी, तीन वाजता त्याला खायला प्यायला देऊन वगैरे आराम केला. झोपायला चार वाजले औषध बिवषध देऊन, त्यामुळे अजून झोपलेला होता. आता उठला, आवाज देतोय मम्मा मम्मा करून. मी पण साडेपाच वाजता उठले. म्हटलं जाऊ दे, मला पण आराम, म्हटलं जाऊ दे. आज होती पाच वाजता ट्युशन, ट्युशनला पाठवलंच नाही, जाऊ दे आराम करू दे म्हटलं. इकडं मग ठेवलं आहे चहा, इकडं ठेवलं आहे दूध तापायला. बाळ बोलवते, बघते काय म्हणते. काय बाळा, कसं वाटतंय? छान वाटतंय? कमी आलं का तिथलं? दुखत नाही ना? का दुखतंय? दुखतंय का? कसं स्ट्रॉंग आहे बॉय आमचा. हं? आणि मला भीती वाटते, मला भीती वाटते नसता करत होता ना, काहीच नाही झालं.
ते तर ते मास्क काढताना ना काहीच नाही कळलं.
हम्म होय ना? मग बघ हे कर असं. बघ बरं, काहीच नाही झालं ना. मग आता दिसतोय दात, येईल बाहेर. ये बाबा म्हणा, नको आत बसू जास्त दिवस.
आणि हे कसं करणार?
ती येणार आपोआप, हाच फक्त येत नव्हता.
ते कसं येणार?
येईल आता परत. आपण गेलो ना फॉलोअपला तीन दिवसांनी, तर ह्या दातामुळं तुला घासा येत नव्हते ना दात, त्यामुळं खालचे दोन दात तुझे येल्लो येल्लो दिसायला लागले थोडे, कारण हे दात पडल्यामुळं घासायच येत नव्हतं. मग त्यांना आपण टूथपेस्ट विचारूया तुझ्यासाठी कुठली चांगली आहे, मग त्याने स्वच्छ निघतील दात तुझे वाईट वाईट. चला उठा मग आता. चहा ठेवला, हातपाय तोंड धुवून घ्या.
माझ्यासाठी चांगली आहे कोलगेट.
चला आवरा, हातपाय तोंड धुवून. चहा ठेवलाय, चहा बिस्किट खावा. आज खाली नाही जायचं बरं का, खाली जायचं नाही, खेळायचं नाही, हं खेळायचं नाही म्हणून सांगितले आजच्या दिवस.
तसं पण कोण नसतं.
हां चला नन्नू,
उद्यापासून.
खेळायचं उद्या, खेळायचं आजच्या दिवस नको. हां ओके, उठा.
ज्यूस कशाला गरज आहे, तू खाऊ शकतो, असं काही नाही, खाऊ शकतो काढून, कारण आपल्याकडे ज्युसर नाही आहे बाळा ज्यूस करायला.
ह्या भाज्यांच्या इकडे विचार.
त्यांच्यात पण नाही, विचारलं मी आजीला त्या.
अपेक्षा वहिनीकडे
जाऊ दे, असं खाऊ शकतो, असं काही नाही आहे, साईडनी एवढं काही नाही आहे आपलं. ओके, छान दिसतोय तू गोबू गोबू ह्यात, हा सशासारखा वाटतोयस तू. <laughs> चला हा आवर, हात पाय तोंड धुवून.
माझे पांघरुणे, माझे पांघरुणे
हो हात पाय धुवा, चला.
ह्याच्याने गरम लागते लय.
हम्म. माझं छान हातपाय धुवून स्वच्छ रेडी झालं, नामस्मरण केलं, शुभम करोती बोलली ना छानपैकी. हा, झोपलंय खूप ना. <laughs> शक्ती आहे, शक्ती शक्ती आहे म्हणून नाही का नाही.
पूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.